हिंदू-मुस्लिम एेकतेचं प्रतीक असलेल्या चिपळूण तालुक्यातील आलोरे गावातील दर्गा उरूस संपन्न झाला आहे. मिनी अजमेर म्हणून प्रसिद्ध असलेला शहानूर बाबांचा हा आलोरे येथील दर्गा हिंदू-मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून राज्यात प्रसिद्ध आहे. विशेष करून हा दर्ग्याचा उरूस साजरा करतो तो एक हिंदू अशोकभाई वडगावकर हे या दर्ग्याच्या ठिकाणी राहतात आणि शहानूर बाबांचा उरूस देखील दरवर्षी पाडव्याच्या दुसऱ्या दिवशी साजराही करतात. सुमारे 40 वर्षांपूर्वी हा दर्गा या ठिकाणी सापडला. याची आख्यायिकाही रंजक अशी आहे. अशोकभाई वडगावकर यांना स्वप्नात हा दर्गा नदीच्या किनारी असल्याचं दिसलं होतं. त्यांनी ही बातमी आलोरे पंचक्रोशीतील नागरिकांना सांगितली आणि याच ठिकाणी खोदकाम केल्यावर हा शहानूर बाबांचा दर्गा सापडला आहे. आजही सर्वच धर्मातील जातीभेद विसरून या दर्ग्यावर नतमस्तक होण्यासाठी येतात. हिंदू-मुस्लिम एेकतेचं प्रतीक असलेला हा दर्गा अखंड महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. हिंदू नववर्षाच्या दुसऱ्याच दिवशी या ठिकाणी मोठा हुरूस भरतो. यामध्ये सर्वधर्मीय लोक एकत्रित येतात. विशेष म्हणजे ह्या दर्ग्यावर कोणत्याही प्रकारचा मांसाहार केलेला जात नाही. या दर्ग्यासाठी खास अजमेरवरून चादर आणि गुलाब येतो आणि मग या ठिकाणच्या उरुसाला सुरुवात होते. यांचा दर्गा होय. हिंदू-मुस्लिम ऐक्याचं चित्र येथे दररोज पाहायला मिळतं.
या ठिकाणी नदीच्या किनारी हा बाबांची समाधी सापडली, मग त्याला मजार म्हटलं जातं आणि ते इथं स्थापन करण्यात आले. आणि त्यापासून हे सर्व भाविक लोक आम्ही यात प्रयत्न करतो. मी स्वतः याबद्दल हिंदू और मुस्लिम या सर्व धर्माचा अभ्यास भरपूर केल्यामुळे सर्व लोक मानतात.
मी मिसेस पंचवार्षिक निवडणुकीला उभारली होती, त्यावेळी मी इथं बाबांच्याकडे आलो होतो. त्यांना सांगितलं असं असं की बाबा माझी मिसेस उभारलेली आहे आणि निवडून आली पाहिजे. तर त्यांनी मला सांगितले की तुला वडगावमध्ये सगळ्यात जास्त मतदान होईल आणि तू निवडून 100% येणार. त्याप्रमाणे मला सगळ्यात जादा मतदान होऊन मी म्हणजे माझी मिसेस निवडून आली. त्यामुळं मला ह्या दर्ग्याचा अनुभव प्रत्यक्षात आलेला आहे.